नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, कारण मी ज्या मशीनने घेरते तर त्या मशीनबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. तर मी अगोदर इकडे चुलीवर बघा पीठ टाकलेलं आहे शिजायला, ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि मी आज मशीनच्या साहाय्याने घेरणार पण आहे. कारण भरपूर ताईंचा मला फोन येतो की ताई तुम्ही ज्या मशीनने घेरता तर त्या मशीनचा शॉक लागत नाही का, करंट वगैरे लागत नाही का? तर मी तुम्हाला दाखवते बघा घेरून. तर इथं बघा मी आठ किलो पीठ घेतलेलं आहे आणि बघा एका साईडला मोठा आहे त्याला धरायला आणि वरती पण एक मोठा आहे, म्हणजे दोघी साईडला पकडायला जागा आहे. आणि जी बॉडी आहे ती फायबरची आहे आणि ती फायबरमुळे शॉक वगैरे काही लागत नाही, कसलीच भीती नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा. कारण काय, आपण मनात जर भीती ठेवली तर आपलं कुठलंही काम पूर्ण होत नाही. म्हणून सांगते मी तुम्हाला की भीती तुम्ही मनात ठेवू नका, काहीच होत नाही त्या मशीनमुळे, शॉक लागत नाही किंवा करंट लागत नाही. तर आज मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला होता, कारण मला दिवसामधून चार ते पाच फोन येतात आणि प्रश्न हाच असतो की त्याचा शॉक लागत नाही का, करंट लागत नाही का. तर कुठलंही काहीच भीती नाही आहे, एकच नंबर मशीन आहे. बघू शकता तुम्ही, मी आठ किलो पीठ घेरलेलं आहे. एकटी महिला घेरू शकते, पातीला धरायची सुद्धा वे गरज नाही आहे, कसलीच गरज नाही आहे.